नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता आम्ही महाराष्ट्रकन्या, कवयित्री पद्मा गोळे. कवितेचा पाठपरिचय. स्वर्गाहून श्रेष्ठ वाटणाऱ्या मातृभूमीचे मातृभाषा मराठीविषयीचे जाज्वल्य प्रेम मुलांच्या मनात निर्माण व्हावे असे या कवितेत वर्णन केले आहे. भक्तीची पहाट जागवणाऱ्या मुक्ताई, जनाई आणि स्वातंत्र्याचे शिकवण देणाऱ्या जिजाई, लक्ष्मीबाई या महाराष्ट्र कन्या होत. यांच्याविषयीची अभिमानही या कवितेतून सहजपणे व्यक्त झाला आहे. आम्ही महाराष्ट्रकन्या, माय मराठी आमुची, स्वर्गाहुनी आम्हाला माया मराठी भूमीची. आम्ही महाराष्ट्रकन्या, माय मराठी अमुची, स्वर्गाहुनीही आम्हाला माया मराठी भूमीची. काळा सह्याद्रीचा कडा, कळसुबाईंचे शिखर, कृष्णा भीमा गोदे संगे आहे आमुचे माहेर. काळ्या सह्याद्रीचा कडा, कळसुबाईचे शिखर, कृष्णा भीमा गोदे संगे आहे आमुचे माहेर. मुक्ता जना जागविती भोळ्या भक्तीने पहाटे, जिजा लक्ष्मी शिकविती आम्हा स्वातंत्र्याची गीते. मुक्ता जना जागविती भोळ्या भक्तीने पहाटे, जिजा लक्ष्मी शिकविती आम्हा स्वातंत्र्याची गीते. म्हणा कळ्या या जाईच्या परी मायभूमीसाठी, करू हातांची ही ढाल बाळ बांधूनिया पाठी. म्हणा कळ्या या जाईच्या परी मायभूमीसाठी, करू हातांची ही ढाल बाळ बांधूनिया पाठी. अवघ्या भारताची सेवा बाणा आमुचा मराठी, प्राण तळहातावरी सर्वांसाठी देशासाठी. अवघ्या भारताची सेवा बाणा आमुचा मराठी, प्राण तळहातावरी सर्वांसाठी देशासाठी. कवयित्री पद्मा गोळे यांची ही छान अशी कविता आम्ही महाराष्ट्रकन्या. स्वर्गाहून श्रेष्ठ वाटणाऱ्या मातृभूमीचे मातृभाषा मराठीविषयीचे जाज्वल्य प्रेम मुलांच्या मनात निर्माण व्हावे असे या कवितेतील कवयित्रीला वाटते. भक्तीची पहाट जागवणाऱ्या मुक्ताबाई, जनाबाई आणि स्वातंत्र्याची शिकवण देणाऱ्या जिजाबाई, लक्ष्मीबाई या महाराष्ट्रकन्या आहेत. आम्ही महाराष्ट्रकन्या ही कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.